Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे या दोन भावांच्या नात्यात मागील साधारणपणे वीस वर्षांपूर्वी कटुता आली. माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाहीये असं म्हणत राज ठाकरे यांनी त्यावेळी शिवसेना सोडली. तेव्हाचा त्यांचा हा व्हिडिओ पहा.
आणि या शिवसेनेमध्ये काम करत असताना सर्वार्थाने सगळ्या बाजूनी झोकून दिलं असताना मला वाटलं नव्हतं की माझ्यावरती काहीतरी हा प्रसंग येईल. मुळात माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाहीच आहे, तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे.
लहानपणापासून एकमेकांच्या सोबत एकत्र वाढलेल्या या दोन भावांच्या वाटा आता बऱ्याच वेगळ्या झालेल्या आहेत. यांच्यातील राजकीय कटुता बऱ्याच वेळा निवडणुकीच्या प्रचारात आपल्याला दिसून आली. एवढं सगळं असून पण दोघा भावांनी एकत्र यावं अशीच महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे, भावना आहे आज सुद्धा. पण हे शक्य आहे का हा पण प्रश्न आहेच. भूतकाळात त्यांचे संबंध नेमके कसे होते, आता ते भविष्यात कसे असतील यावर आता अनेक जण वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. हिंदू हृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्यासह राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा एक जुना फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या फोटोत आहेत अगदी त्याचप्रमाणे राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे दोन भाऊ पुन्हा एकत्र यावेत अशी इच्छा अनेक जण करत आहेत. राज ठाकरे यांनी टाळी दिली, उद्धव ठाकरे यांनी पण प्रतिसाद दिला आणि त्यांचे मामा चंदूमामा वैद्य यांच्या आशा पल्लवित झाल्या. तशी गोष्ट चंदूमामा यांनी बोलून पण दाखवली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघेही बालमोहन आणि जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे विद्यार्थी. राज ठाकरे हे थोडे अगोदर राजकारणात आले आणि मग उद्धव ठाकरे यांची राजकारणात एंट्री झाली. राज ठाकरे हे बाळासाहेबांच्या जवळचे होते, अगदी सावलीसारखे, त्यामुळे त्यांच्यावर असलेली बाळासाहेबांची छाप अगदी प्रकर्षाने दिसून येते. एकेकाळी मातोश्रीच्या अंगणात वाढलेल्या, खेळलेल्या, लहानाचा मोठे झालेल्या, तसंच बाळासाहेबांच्या सावलीत लहानापासून मोठे झालेल्या शिक्षण घेतलेल्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या वाटा दोन दशकांपूर्वी वेगळ्या झाल्या. बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचं नेतृत्व उद्धव ठाकरे यांच्याकडे आलं. उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे कार्याध्यक्ष झाले. त्यानंतर राज ठाकरे यांनी वेगळी वाट धरली. राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले आणि आपला स्वतंत्र पक्ष काढला. बाळासाहेबांनी ते मान्य केलं तरी राज ठाकरे यांनी सोडून जाण्याचं दुःख बाळासाहेबांनी अनेकदा बोलून पण दाखवलं, पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कधी एकत्र आले नाही. निवडणुकीच्या काळामध्ये दोघा भावांनी एकमेकांवर थेट टीका पण केली. नंतर दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये दोन भाऊ एकत्र येण्याची चर्चा पुन्हा झाली, पण ते प्रत्यक्षात आलंच नाही.
Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सुद्धा राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांच्यावर कडवट टीका केली. राजकारणात एकमेकांचे कट्टर वैरी झालेल्या या ठाकरे बंधूंमधला कौटुंबिक जिव्हाळा सुद्धा अनेक वेळा आपल्याला दिसून आलेला आहे. दोन हजार बारामध्ये उद्धव ठाकरेंवर ऑपरेशन झाल्यानंतर राज ठाकरे यांनी स्वतः कार चालवत लीलावती रुग्णालयातून त्यांना मातोश्री येथे नेलं होतं. गेल्या डिसेंबरपासून कौटुंबिक लग्न सोहळ्याच्या निमित्तानं दोन्ही भाऊ, दोन्ही परिवार हे एकत्र दिसले. दोन दशकांनंतर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र यायचं असेल तर यात भाजपच आडकाठी आणेल असं शिवसेनेकडून सांगण्यात येत आहे. तसंच राजकीय जाणकारांना पण वाटते. कौटुंबिक सोहळ्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतात तेव्हा ते राजकारणात सुद्धा एकत्र येण्याची चर्चा रंगते. आता दोघा भावांनी एकमेकांना टाळी दिली, पण मागचं सगळं विसरून ते एकत्र येणार का हा पण प्रश्न आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.